नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri home and lifestyle या माझ्या चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला छान अशा किचनमधल्या टिप सांगणार आहे. खूप साऱ्या अशा टिप्स व ट्रिक्स सांगणार आहे. टिप आवडल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आता वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आपण बाजारातून भेंडी आणल्यानंतर पहा आपल्याला फसवू नये तर त्यासाठी बाजारातून भेंडी घेताना अशा प्रकारे पाहून घ्या. तिचे पुढचे टोक सहज अशा प्रकारे ट्विस्ट केल्यानंतर तुटेल, तर याला म्हणायचं आपली ही ताजी भेंडी आहे. तुम्हाला कोणी आता बाजारामध्ये गेल्यावरती भेंडी शिळी देणार नाही व तुम्हाला ओळखून घेता येईल. ही ट्रिक नक्की वापरून पहा भेंडी घेताना. त्यानंतर आता ही ढोबळी मिरची किंवा मग तुम्ही सिमला मिरची कशा प्रकारे कट करता, तर मी एक छान अशी ट्रिक सांगणार आहे. तर अशा प्रकारे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे सिमला मिरची कट करून घ्यायची, त्याच्या सर्व आतील बिया निघतील. खूप सोप्या पद्धतीने या बिया निघतात, नाही तर मग आपल्याला बिया काढताना खूप असा त्रास सहन करावा लागतो. तर पहा अशा प्रकारे सहज अलगद अशा यातील सर्व बिया ट्विस्ट केल्या की निघून येतात. तुम्हाला ही ट्रिक माहिती होती की नाही ते नक्की सांगा. आता तुम्ही या पद्धतीनेच सिमला मिर्च कट करा, खूप छान अशा त्यातील सर्व बिया पटकन मोकळ्या होतात. त्यानंतर देठाचा भाग हा अशा प्रकारे आतमध्ये थोडा ट्विस्ट केला की तोही सर्व निघून येतो व आपली अजिबात सिमला मिरची वायाला जात नाही व त्यातील बियाही सर्व अगदी पटकन व झटकन अशा निघतात. तुम्हाला ज्या आवडीनुसार तुम्ही आता याच्या स्लाइस करू शकता किंवा फोडी करू शकता, तुमची चॉईस आहे. तर सिमला मिरची तुम्ही अशा प्रकारेच आता नक्कीच कापणार आहात. तर भाजीसाठी पटकन असे आपल्याला मोठी मोठी किंवा मग बारीक बारीक चिरता येते. तर ही ट्रिक नक्की वापरून पहा. अशा प्रकारे मी दाखवल्याप्रमाणे सिमला मिरची कट करून पहा. तुम्हाला आवडली की नाही ही ट्रिक नक्की मला नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर दूध आपले संपल्यानंतर पातेलं अशा प्रकारे खरकट असतं, तर त्या त्यामध्ये आपण कणिक मळणार आहोत. आपण त्या पातेल्यामध्ये कणिक मळण्याचे कारण असे की दुधाचे भांडे तेलकट असतं, तेही आपल्या चप चपात्या मऊ करतं व एकतर आपल्याला जर भांडी घासायचा कंटाळा असेल तर एकामध्येच आपली दोन कामे होऊन जातात व आपले तेलकट हे दुधाचं भांडं आहे त्याचाही उपयोग आपण चपातीला होतो. तर चपातीही खूप छान व मऊ लुसलुशीत अशा होतात. तर तुम्ही असे जुगाड करता की नाही ते नक्की सांगा. यापुढे तुम्ही कणिक अशा प्रकारे या ते दुधाच्याच भांड्यामध्ये मळताल. तर पहा कणिक आता छान असे भिजवून घेतलेले आहे व याच्या छान अशा मऊसूद चपात्याही तयार होतात. तळण करून राहिलेलं हे तेल आहे, तर ते आता असेच आपल्याला चपातीला लावण्यासाठी न घेता एक छान अशी ट्रिक आहे. तर इथे गाळण घ्यायची व त्यामध्ये न गाळता एक ट्रिक करून गाळायची, तर त्यावरती टिश्यू पेपर ठेवून त्यामध्ये ते तेल ओतायचे, म्हणजे त्याची जी घाण आहे ती आपल्या या तेलामध्ये उतरणार नाही व अजिबात आपले तेल खरकटे दिसणार नाही. तर पहा अजिबात यामध्ये घाण जात नाही. तर अशा प्रकारे टिश्यू चाळणीवरती टिश्यू पेपर ठेवला म्हणजे त्यातील सर्व घाण हे टिश्यू पेपरलाच अडकली जाते व आपल्याला हे तेल वापरायलाही छान असे वाटते. तर पहा आता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मी तुम्हाला कशा प्रकारे निघालेले आहे. पाच ते दहा मिनटं ठेवायचे म्हणजे त्यातील सर्व तेल खाली जाते. जर नाही गेले तर चमच्याच्या साहाय्याने थोडेसे ट्विस्ट करून ते पूर्ण तेल ॲब्झॉर्ब करून खाली जाते. पहा आपले हे खरकटं त्या तेलामध्ये गेलेलं नाही व आपल्याला वापरण्यायोग्य असं तेल झालेलं आहे. तर थोडंसं तळणीमुळे त्याला कलर आलेला आहे, पण घाण पहा अजिबात त्यामध्ये तळलेलं बारीक असे कण यामध्ये गेलेले नाहीत. तुम्हाला ही ट्रिक आवडली की नाही ते मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला जर पटकन असं स्वयंपाक झालेला आवडत असेल व गॅसचीही बचत करायची असेल तर पहा अशा प्रकारे लोखंडाच्या भांड्यामध्ये भाज्या करायच्या. तर लोखंडाची भांडी ही खाण्यासाठी आता खूप छान अशी असतात व त्यानंतरनी ती पटकन अशी तापतात, त्यामुळे आपल्या भाज्याही पटकन अशा शिजल्या जातात व त्यामुळे आपला व स्वयंपाक करण्याचा वेळही वाचतो, मेन म्हणजे गॅसही वाचतो. तर दोन कामे एकात व आरोग्यासाठी छान असे लोखंडी भांड्यांमध्ये आपले जेवण तयार होते. तर पहा अशा प्रकारे हे तीन प्रकारचे जुगाडू भांडे आपण नक्की वापरले पाहिजे. टिप कशा वाटल्या ते मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.